36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय. पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली, कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असल्याचं पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांनी मंगळवार दिनांक 30 रोजी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोड स्थित राहणाऱ्या शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यामध्ये 3 लाख रुपयांचे विदेशी चलन जप्त करत 2 पुरुष आणि 3 महिलांना अटक केली आहे. या कारवाईमध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखानं 3 महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केली आहे, तर इतर 2 पुरुष आरोपींना कारंजा पोलिसांनी पुढील तपासासाठी अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात परप्रांतीयांचे 12 महिला आणि पुरुषाची गँग असून त्यामध्ये 3 महिला आणि इतर पुरुष असल्याचं यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून मूर्तिजापूर शहरामध्ये परप्रांतातून आलेल्या पुरुष आणि महिलांचे वास्तव्य असून संशयास्पद असल्याच्या गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. यावरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा आणि कारंजा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानं कारवाई केली आहे. या प्रकरणातील 7 आरोपींचा युद्धपातळीवर शोध सुरू असून मुख्य सूत्रधार फिरोज हा अद्यापही फरार आहे. कारंजा पोलीस तपासासाठी पंचशीलवाडी येथील एका घरात वास्तव्यास असलेल्या परप्रांतीयांची माहिती घेतली आहे. सदर प्रकरणात मूर्तिजापूर येथे स्टेशन विभाग परिसरातील वास्तव्यास असलेले शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरी मिळालेल्या विदेशी रोकड आणि आरोपीचा तर काही संबंध नाही ना, अशा विविध प्रश्नांना शहरामध्ये उधाण आलंय. विशेष म्हणजे संपूर्ण प्रकरणात मूर्तिजापूर पोलीस हे अनभिज्ञ होते. प्रकरणाचा पुढील तपास अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा आणि कारंजा शहर पोलीसचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला, पोलीस उपनिरीक्षक वसंत ठाकरे, हवालदार संतोष पाईकराव, गणेश जाधव, मयुरेश तिवारी, उमेश बिंबेकर, शेरू गारवे, खोलेश्वर खोपसे हे तपासासाठी होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन टाले, अकोला.